नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला एक थरारक क्राईम कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे एक्का हुकूमाचा. लेखिका आहेत मानसी ताम्हणकर. श्रोते हो, या कथेच्या सुरुवातीच्या भागात आपण बघितलं की रघुवीर उपाध्ये हा एक यशस्वी नाटककार लेखक आहे आणि तो त्याच्या नवीन नाटकाच्या लेखनासाठी पुण्याजवळील एका फार्म हाऊसवर आपल्या कुटुंबासह राहायला गेलेला आहे. तेथे एके दिवशी अचानक त्याच्यावरती संकट कोसळतं. त्याचा विश्वासू नोकर कांचा आणि त्याचा आवडता कुत्रा टायगर हे दोघेही नाहीसे होतात. त्याच्या घरातून त्याच्या दोन बंदुका चोरीला जातात आणि त्याचा टेलिफोन आणि त्याची कार ही नादुरुस्त केली जाते. या सगळ्या प्रकारामुळे घाबरलेले रघुवीर उपाध्ये आणि त्याचे कुटुंब तेथून पळून जाण्याच्या विचारात आहे. इथे दुसरीकडे मुंबईत एक पूर्वीचा नावाजलेला गुंड मोहिनीराजन मुदलियार हा आता त्याचे सगळे गैरधंदे सोडून एक सुरक्षित शांततेचं जीवन जगत आहे. परंतु त्याच्या पैशाची गुंतवणूक करणारा त्याचा वकील ॲडव्होकेट बानी हा आत्महत्या करतो आणि त्यामुळे मोहिनी राजनला समजतं की ॲडव्होकेट बानी यांनी त्याचे 8 कोटी रुपये उडवलेले आहेत. यामुळे मोहिनी राजन अस्वस्थ होतो. 8 कोटी रुपये कुठल्याही परिस्थितीत कमवायचे या भावनेतून तो एक मोठा गुन्हा करण्यासाठी सज्ज होतो. यासाठी तो त्याचा पूर्वीचा साथीदार रहमत खान याला बोलवून घेतो आणि त्याला सगळी योजना समजावून सांगतो आणि त्याला 2 ते 3 धडाडीचे शरीर यष्टीने ताकदवान असे गुंड शोधायला सांगतो. त्याप्रमाणे रहमत खान त्याच्या माहितीतील जुळे भाऊ बहीण बिल्ला आणि किटी यांना निवडतो आणि त्यांना मोहिनी राजनकडे घेऊन येतो. परंतु रहमत खान जेव्हा मुंबईत एअरपोर्टवरती आलेला असतो त्यावेळेला CBIचे एक चतुर धडाडीचे इन्स्पेक्टर इनामदार व त्याचे सहकारी सब इन्स्पेक्टर काटदरे हे रहमत खानला आणि मुदलियारला भेटताना पाहतात. त्यावरून त्या दोघांवर लक्ष ठेवण्यासाठी ते सुरू करतात. इथे मोहिनीराजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना त्यांचा प्लॅन समजावतो आहे. तो शहरातील अब्जाधीश बलवंतराय ठकराल याच्या मुलीचं मिनू ठकराल हिचं अपहरण करून खंडणी मागण्याचा त्याचा कट रचतो. मोहिनीराजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना कटात सामील करून घेतो. या कटाचा एक भाग म्हणून तो पुण्याजवळील पिरंगुट येथील एका फार्म हाऊसवर या किडनॅप केलेल्या मुलीला ठेवायचं ठरवतो. या सगळ्या गुन्ह्यामध्ये तो प्यादं म्हणून एक प्रतिथयश लेखक नाटककार रघुवीर उपाध्ये याचा वापर करण्याचा ठरवतो. या सर्व प्लॅननुसार तो त्या मुलीचं अपहरण करतो. तसेच त्याच्या माणसांकरवी तो आता रघुवीर उपाध्ये याच्या फार्म हाऊसवर त्यांनी कब्जा मिळवून त्यांच्यावरती आपली पकड जमवलेली आहे. रघुवीर उपाध्ये व त्याच्या पत्नी व छोट्या बाळाला एका स्टडी रूममध्ये बंद करून ठेवतात. तसेच बिल्ला त्याच्या नोकराचा खून करून त्याला पुरून टाकतो आणि कुत्र्याला देखील मारून त्याला पुरून टाकतो. आपला प्लॅन व्यवस्थित चालला हे पाहण्यासाठी मोहिनीराजन मुदलियार हा देखील आता फार्म हाऊसवर आलेला आहे आणि तो रघुवीर उपाध्ये याची भेट घेऊन त्याला आपला प्लॅन सांगतो आणि बलवंतराय ठकराल याची भेट घेऊन त्याला काय सांगायचंय हे समजावून सांगतो. या कथेचा आता पुढील भाग. मिनू ठकरालला पळून आणल्यानंतर खरं तर बिल्ला आणि किटीला एकमेकांशी मनमोकळपणे बोलण्याची संधी मिळाली नव्हती. वेळ मध्यरात्रीची होती, रात्र पौर्णिमेची होती. बिल्ला वरांड्याच्या एका टोकाला वेताच्या खुर्चीत बसला होता. आळसावलेल्या नजरेनं तो स्टडी रूमच्या खिडकीवर लक्ष ठेवत होता. स्टडी रूममध्ये अंजली आणि रघुवीर छोट्या बाळासह कैदेत होते. अचानक वरांड्याच्या बाहेरील भिंतीजवळ काहीतरी हलल्याची जाणीव बिल्लाला झाली. वरांड्यात 40 वॅट पॉवरचा जुना पिवळट बल्ब होता, तर त्याचा प्रकाश अंधुक पसरला होता. बिल्लानं डोळे उघडझाप करीत रोखून बघण्याचा प्रयत्न केला तर भिंतीकडून काळोखातून एक सावली प्रकटली. बिल्ला सावध झाला. ती किटी होती. दबकत दबकत मांजरीच्या पावलानं चालत किटी बिल्लाच्या पुढे आत येऊन उभी राहिली. बिल्लानं आपलं सिगरेटचं पाकिट तिच्याकडे भिरकावलं. किटीनं घाईघाईने त्यातली सिगरेट घेतली आणि शिलगावून भरभरून ओढायला सुरुवात केली.
आल्यापासून पाहतेय तू कसला तरी विचारात राहतोयस बिल्ला. मी कुठल्या विचारात राहणार? तुझ्या चेहऱ्यावरून तरी तसंच दिसतंय. मिनू ठकरालवर तू लट्टू झालायस की काय? खुर्चीतल्या खुर्चीत बिल्लानं चुळबुळ केली. नेहमीच किटी त्याच्या मनात नेमकं काय चाललंय ते ओळखत असे आणि याच गोष्टीची त्याला भयंकर चीड होती. तुला वाटतं मी तिच्यावर मरतोय? वाटतंय तर तसंच. मग तर तो तुझा भ्रम आहे. मी आजपर्यंत कुठल्याही मुलीची चिंता केलेली नाही. ज्याला मुली मिळत नाही तो चिंता करतो. मूर्ख कुठली. बिल्लाचं लॉजिक किटीच्या डोक्यात नाही तर डोक्यावरून गेलं. बराच वेळ शांततेत गेला. दोघंही नुसतं सिगरेट ओढत गप्प बसले. बिल्लाच्या मनात काहीतरी पाप आहे असं किटीला सारखं जाणवत होतं, पण ती काही बोलली नाही. त्याचा स्वभाव, त्याच्या सवयी तिला पुरेपूर माहीत होत्या. वेळ येताच तो आपलं मन बडाबडा तिच्यापुढे मोकळं करणार हे ती जाणून होती. नव्हे तशी तिला खात्री होती. तिची सिगरेट संपत आली होती. चल मी आता जाते, तुला रिलीव्ह करायला रहमत खान येईल एवढ्यातच. हो, बिल्ला काहीसा अस्थिर स्वरात म्हणाला. तो नेपाळी नोकर. आता हा बघा कसा मनातलं बडाबडा ओकेल. किटीनं नेहमीसारखाच अंदाज केला. अरे हा, तू त्या नोकराला काही खायला प्यायला दिलंस की नाही? मी तर त्या बिचाऱ्याला विसरूनच गेले होते. त्याला रात्रीचं जेवण दिलंस का? त्याला भूक लागली असेल आणि तू इथे. त्याला भूक लागणार नाही किटी. का? तो मेला. किटीला हा धक्का अनपेक्षित होता. ती सुन्न झाली. मेला? कसा मेला? तिनं कसं बसं विचारलं. मला पाहून तो आरडाओरडा करणार होता. मी घाबरलो. त्याला गप्प करण्यासाठी मी सायकल चेन सारा जोर एकटावून त्याच्या तोंडावर मारली. त्या प्रहारानं त्याचं डोकं आणि चेहरा छिन्न विच्छिन्न झाला. किटीला दरदरून घाम फुटला. आता आपण बऱ्याच मोठ्या अडचणीत सापडलोय हे तिच्या लक्षात आलं. आपला आवाज स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करत तिने विचारलं, तू त्याचं काय केलंस? मी काय करणार, मी त्याला पुरलं. वरांड्यापासून 100 फुटावर असलेल्या मातीच्या एका लहान ढिगाऱ्याकडे बोट दाखवत त्यांनी सांगितलं. किटी अधिकच शहारली. जर कळलं की तू रघुवीरच्या नेपाळी नोकराची हत्या केली आहेस तर मोहिनी राजनच काय, पण त्याचा बापसुद्धा तुला पोलिसांपासून वाचवू शकणार नाही, किटी म्हणाली. त्यानं आरडाओरडा करू नये म्हणून फक्त मी त्याला घाबरवण्यासाठी त्याच्या तोंडावर चेन मारली, त्याला ठार मारण्यासाठी नाही. तो फटका त्याला सहन झाला नाही. मी मुद्दामून नाही केलं ते सगळं. भीतीनं घेरलेल्या मनाला काबूत ठेवण्याचा प्रयत्न किटी करू लागली. आधी अपहरण आणि आता हत्या. बराच वेळ स्तब्ध राहून नंतर ती गंभीर स्वरात म्हणाली, तू असं कर आता बिल्ला, त्या नोकराच्या खोलीत रोज दुपारी आणि रात्री जेवणाचं ताट घेऊन जात राहा. जर रहमत खान स्वतःहून कधी तिथं जायला निघाला तर त्याला सांग की त्या नोकरानं फक्त तुलाच पाहिलंय आणि तो नोकर आपल्यापैकी जितक्या कमी जणांना पाहिल तितका आपल्या हिताचा आहे, असं पटवून दे. रहमत खान दूरदृष्टीने विचार करणार आहे, त्यामुळे त्याला हे पटेल आणि आपल्याला सुद्धा थोडाफार विचार करायला वेळ मिळेल. किटीचा हा प्रस्ताव वजा सूचना बिल्ल्याला पटली. त्यात न पटण्यासारखं काही नव्हतं. शेवटी होतं ते त्याच्या बचावाचंच होतं. पण किटी, शेवटी कळलं तर काय होईल? त्याबद्दल मी नंतर विचार करीन, अचानक किटी विचारमग्न चेहऱ्याने म्हणाली. जमलं तर नेपाळी नोकराची हत्या आपण रहमत खानच्या माथी मारू. एवी तेवी पाहता पोलिसात त्याचा रेकॉर्ड आहेच. आपण अजून तरी क्लीन आहोत. पोलिसांना त्याचाच संशय येईल. ते ठीक आहे किटी, पण त्या नोकराच्या हत्येच्या वेळी रहमत खान इथे नव्हता. तो तर हत्येनंतर जवळजवळ 15-16 तासांनी इथे पोचला. पोलीस इतके मूर्ख नाहीत किटी. पोलिसांची चिंता तू करू नकोस. पोलिसांना मी सांभाळून घेईन. त्यांना उत्तर देण्याची जबाबदारी माझी. बिल्ला आपल्या लाडक्या बहिणीच्या तोंडाकडे कौतुकाने पाहत राहिला. अचानक किटी उद्गारली, त्या मुलीचा विचार सोडून दे बिल्ला. किटीच्या त्या वाक्यावर बिल्लाच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. किटी, my dear sister, मी तर तिला पटवणारच. तिच्याशी मस्ती करण्यातला आनंद मी सोडणार नाही हे नक्की. तू तिला जरा देखील टच केलंस तर याद राख, माझ्यासारखं वाईट कोणी नाही. तू जरा डोक्याने वाग. आधीच आपण संकटात सापडलोय आणि आता तू त्या मुलीच्या मागे लागलायस. मी परत तुला सांगते, तू तिचा विचार सोडून दे. आणि बिल्ला, मला एक सांग, तिच्यात आहे तरी काय? ना रंग ना रूप ना सुडौल शरीर ना नखरा. हुशार असेल तर तेही नाही. तू तुझ्यावर गुदरलेल्या प्रसंगाचा विचार कर. आपण इथे 50-50 हजार रुपये कमवण्यासाठी आलोय, त्या मूर्ख बेडव मुलीशी मौजमस्ती करायला नाही. समजलं का? किटीचं प्रत्येक वाक्य तळमळीच्या स्वरातलं होतं. काही क्षण स्तब्धतेने गेल्यानंतर किटी तिथून उठली आणि आल्या मार्गानं अंधारात निघून गेली. बिल्ला सुन्न होऊन बराच वेळ ती गेलेल्या त्या अंधाऱ्या मार्गाकडे पाहत राहिला. रघुवीर आणि अंजली स्टडी रूममध्ये अंथरलेल्या बिछाण्यावर झोपले होते. बाळाचं अंथरूण त्यांच्या जवळच होतं. अंजली अधूनमधून बाळाच्या अंगावरून हात फिरवत होती. रात्रभर अंजली आणि रघुवीर झोपू शकले नव्हते. पहाट झाले तरी दोघं जागीच होते. तुम्हाला त्याचं काम करण्याची मुळीच गरज नाही. आपल्याला खरंच गरज आहे का त्यांची मध्यस्थी करण्याची? बलवंतराय ठकरालनं आपलं काय बिघडवलंय? तुम्ही का म्हणून त्याच्याकडे खंडणी वसूल करून जायची? रघुवीर, तुम्ही असं काही करणार नाही आहात.
अंजलीनं आपलं मत प्रकट केलं. गेली रात्र या मतावर दोघांनी पुन्हा पुन्हा विचार केला. संपूर्ण रात्र सरली, पण विचार थांबले नाहीत. खड्ड्यात जाऊ दे तो ठकराल आणि त्याचा पैसा. मला काळजी आहे ती तुझी आणि आपल्या बाळाची. या बदमाशांची तुला कल्पना नाही आहे. ते नुसते गुंड आणि बदमाश नाही तर अपराधी आहेत, क्रूर. माझी खात्री आहे की त्यांनी नक्कीच आपल्या कांच्याचं काहीतरी बरं वाईट केलं असेल. असं म्हणू नका रघुवीर, देव करो तो जिवंत सुरक्षित असू दे, अंजली काकुळतेने म्हणाली. जर तो मेला नसेल तर गंभीर जखमी तरी झाला असावा. अंजली, तुला कल्पना नाही तो गुंड बिल्ला कशा पद्धतीने मारतो ते. जर त्यानं कांच्याला मारलं असेल तर त्याच्या वाचण्याची शक्यता. रघुवीरचं वाक्य पूर्ण होण्याआधीच अंजलीनं झटकन आपल्या हाताची बोटं रघुवीरच्या तोंडावर ठेवली. तुम्ही असलं वाईट मनात आणू नका अंजली, माणसं भयंकर गुन्हेगार आहेत. त्यांनी मला पोकळ धमक्या दिलेल्या नाहीत. तू त्या म्हाताऱ्याचा भयंकर बनत गेलेला चेहरा नीट पाहिला नाहीस. जर मी त्याच्या सांगण्यानुसार वागलो नाही तर तो याचा बदला तुम्हाला दोघांना छळवून घेईल. मला त्याच्या इशाऱ्यावरच नाचलं पाहिजे. मला बळवंतराय ठकरालकडे जावंच लागेल. म्हणजे तुम्ही मला या बदमाशांच्या तावडीत सोडून जाणार? ते माझ्याशी कसंही. नाही अंजली, ते तुझ्याशी नीटच वागतील, रघुवीरनं तिचा हात आपल्या हातात घेत म्हटलं. ते स्वतःसाठी कुठलीच अडचण निर्माण करणार नाहीत. त्यांना फक्त पैसा हवा आहे. जोपर्यंत मी ठकरालला पैसे द्यायला राजी करू शकत नाही तोपर्यंत तरी ते. माझं मन मानायला तयार नाही रघुवीर. तुम्ही मला आणि बाळाला एकटं सोडून जाऊ नका. तर मग काय ते तूच सांग. मी काय मार्ग सांगणार? मी इतकंच सांगू शकते की तुम्ही मला एकटं सोडून जाऊ नका. म्हणजे तुझ्या बोलण्याचा अर्थ असा आहे की मी त्या थेरड्याला सांगू की मी तुझ्यातर्फे त्या ठकरालशी संपर्क साधू इच्छित नाही? नाही नाही अंजली, मला असं करता येणार नाही. मला त्या म्हातारड्याचं म्हणणं ऐकावं लागेल. त्याच्यासाठी नाही तर तुझ्यासाठी, आपल्या बाळासाठी. रघुवीरचं बोलणं ऐकता ऐकता डोळे बंद करून तिनं अश्रूंना वाट मोकळी करून दिली. हिंमत धीर देण्यासाठी रघुवीरनं तिला आपल्या हृदयाशी धरलं. पहाट सरली होती. पक्ष्यांचा किलबिलाट कानांवर पडत होता. रघुवीरचे डोळे टक्क उघडे होते. तो आड्याकडे पाहत विचारात गढला होता. कुशीत अंजली हमसून हमसून रडत नुकतीच झोपली होती. दुसऱ्या क्षणी रघुवीरच्या डोळ्यावर निद्रेची झालर पसरली होती. रहमत खानच्या खोलीच्या शेजारच्या रूममध्ये मीनू ठकराल पलंगावर पडल्या पडल्या आपल्या वडिलांचा विचार करत होते. काय करत असतील आपले डॅडी? तिला खात्री होती आपल्या सोडवणुकीसाठी आपले वडील मोहमांगी रक्कम नक्कीच देतील आणि याच गोष्टीचं दुःख तिला होतं. अपहरण झाल्यानंतर फक्त एकदाच तिला भीती वाटली होती, जेव्हा किटीनं ॲसिडची बाटली दाखवून त्यातल्या ॲसिडचे काही थेंब कारच्या सीटवर टाकून जरब बसवली होती. क्षणार्धात सीटचा रेक्झिनचा तेवढा भाग पाझरत जाऊन जळून खाक झाला होता.
जळकी सीट भेसूर दिसत होती आणि ते पाहून मीनू नखशिखांत थरथरली होती. भयानं तिचं हृदय थडथडलं होतं. बस, त्यानंतर ते आतापर्यंत ती मस्त मजेत होती. त्यानंतर घडणारी प्रत्येक घटना तिला नाट्यपूर्ण आणि तिच्याच भाषेत सांगायचं झालं तर सनसनीखेज चित्रपटासारखी वाटत होती. त्या चित्तथरारक नाटक चित्रपटाची ती नायिका होती. तिला ही चित्तथरारकता भावली होती. चांगलं खायला प्यायला मिळत होतं. गप्पा गोष्टी, चावट पानसट विनोद करायला किटी होती. किटीची आठवण होताच मीनूच्या डोळ्यासमोर बिल्लाचा चेहरा तरळू लागला. मनातल्या मनात ती विचार करू लागली, काय मस्त बॉडी आहे, तगडी आणि एकदम मजबूत, हात इतके रखरखीत कठीण. त्या दिवशी बाहूवरची त्याची पकड, त्याचा स्पर्श, आताही नुसत्या आठवणीनं शरीर कसं पुलकित होऊन जातं. जर त्यानं मला अगदी एकदा आपल्या बाहूत जखडून ठेवलं तर आजपर्यंतच्या आपल्या आयुष्याचं, वृक्ष आयुष्याचं पूर्ण सार्थक झाल्याचं मी समजेन. विचारांच्या सुखद लहरीवर तरंगत असलेल्या मीनू ठकरालचे डोळे झोपेनं कधी मिटले हे तिचंच तिला कळलं नाही. तिला हेही कळलं नाही की त्याचवेळी बिल्ला तिच्या रूमच्या बाहेर रेंगाळतोय. मोहिनीराजन एका खुर्चीत विराजमान झाला होता. ओठांमध्ये सिगार लटकत होता. परिधान केलेला आजचा सूट उंची होता. त्याच्या पाठीमागे रहमत खान उभा होता आणि समोर आराम खुर्चीत रघुवीर उपाध्ये पांढऱ्या शुभ्र कॉटन कुर्ता पायजमात बसला होता. रघुवीर बसला होता तिथून गॅरेज स्पष्ट दिसत होतं. गॅरेजचं शटर उघडं होतं. आतील 118 फियाटचं बॉनेट उघडून बिल्ला काहीतरी करत होता. त्यानं स्पार्क प्लग परत जोडले आणि मूळ नंबर प्लेट काढून त्या जागी नकली नंबर प्लेट लावली. गाडी आता ठीकठाक झाली होती. ही नकली नंबर प्लेट काल मोहिनीराजांना त्याला दिली होती. सकाळचे 9 वाजून गेले होते. मोहिनीराजांनी आपला घसा साफ केला आणि म्हटलं, तुम्ही 2 वाजेपर्यंत बलवंतराय ठकरालच्या ठकराल रेसिडेन्सीवर पोचाल. त्याच्याशी काय बोलणं करायचं ते तुम्हाला चांगलं माहिती आहे. कोणताही गोंधळ गडबड न करता मुलीला सोडवण्यासाठी खंडणीची रक्कम देण्याबद्दल त्याला राजी करण्याचं काम तुम्ही करणार आहात. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी चेष्टा करत नाहीये. माझं म्हणणं अगदी सिरियसली घ्या. जर काही तशीच गोष्ट घडली तर मी मात्र पाठ फिरवीन. मग तुम्ही, तुमची बायको, तुमचं मूल दुष्ट निर्दय बिल्लाच्या तावडीत असेल. समजलं? परत परत सांगण्याची मला गरज नाहीये. समजलं मला, रघुवीर थंड स्वरात म्हणाला. तुम्ही कोण आहात हे जाणून घेण्याचा प्रयत्न ठकराल नक्कीच करेल. जर तुम्ही त्याला तुमची ओळख दिली आणि त्यानं शोध सुरू केला तर इथं रक्तपात घडेल हे लक्षात ठेवा. ही जुळी भावंड बिल्ला आणि किटी आत्मसमर्पण करणाऱ्यांपैकी नाही. ती प्रथम तुमच्या बायको मुलाला आणि त्या ठकरालच्या मुलीला ठार करतील, त्यानंतर आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत लढतील. रघुवीर शांतपणे ऐकत होता. आता बलवंतराय ठकरालला समजावून त्याच्याकडून हुंड्या मिळवणं सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे.
जेव्हा हुंड्या तुम्हाला मिळतील, सर्वप्रथम तुम्हाला नरिमन पॉईंटला जावं लागेल. तिथल्या नॅशनल बँकेत पहिली हुंडी कॅश करून घ्यावी लागेल. त्यानंतर फाउंटनच्या मर्कंटाईल बँकेत जाऊन दुसरी हुंडी. हुंड्या कॅश करून घेण्यात कदाचित संध्याकाळ होईलही. सुदैवाने सर्व बँका जवळजवळ असल्याने वेळ लागणार नाही. दिवसभरात 10-12 हुंड्या होतील. रात्री दादर चौपाटीजवळच्या पार्कवे हॉटेलमध्ये तुम्ही राहणार आहात. गंमत म्हणजे त्या हॉटेलमध्ये तुमच्याच नावानं तुमचं बुकिंग केलं आहे, कारण मुंबईत तुम्हाला ओळखणारे बरेच जण आहेत आणि अर्थात पार्कवेमध्ये वेगळ्या नावानं राहणं डेंजरसच. तिथं काही अडचण येणार नाही. रात्री 11च्या सुमारास मी हॉटेलवर तुम्हाला फोन करीन आणि जर काही अडचण निर्माण झाली नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजल्यानंतर उरलेल्या हुंड्या कॅश करून घ्यायच्या आहेत. शेवटची हुंडी कॅश करण्यासाठी तुम्हाला अंधेरी वर्सोवा शाखेच्या बँकेत जावं लागेल. तिथं कॅश मिळाल्यानंतर तुम्ही मला सी पॅलेस हॉटेलमध्ये येऊन भेटायचं. मी तिथे तुमची वाट पाहत रूम नंबर 302मध्ये बसलेला असेल. सर्व रक्कम माझ्या हवाली करून तुम्ही पिरंगुटला परत येण्यासाठी स्वतंत्र असाल. तुम्ही इथं येण्यापूर्वीच ठकरालच्या मुलीला मिनूला सोडून दिलेलं असेल याची खात्री ठेवा. त्या पोरीला सोडून दिल्यानंतर माझी माणसं इथून निघून गेलेली असतील. त्यानंतर जर पोलिसात तुम्ही कळवण्याचा प्रयत्न केलात किंवा कुठलीही हुशारी केलीत तर माझा माणूस एक दिवस तुमच्या घरी पोचून तुमच्या पत्नी आणि मुलाची हत्या करील, हे मात्र लक्षात ठेवा. रघुवीरनं नकळत मान हलवली. मी तुम्हाला अत्यंत बारकाईने सगळं काही समजावून दिलेलं आहे. कार तयार आहे, कपडे बदला आणि निघायची तयारी करा, असं म्हणत मोहिनीराजन खुर्चीतून उठला. जरा एक मिनिट, त्याला थांबवीत रघुवीरने म्हटलं. माझ्या पत्नीला इथं एकटं राहायची भीती वाटते. माझ्या गैरहजेरीत माझी पत्नी आणि मुलगा सुरक्षित असतील याची काय गॅरंटी आहे? ओ my dear Upadhye, Mohinirajan हसून म्हणाला आणि त्यानं रहमत खानकडे बघितलं. तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. हा रहमत खान कशासाठी आहे? बिल्ला किटी किती उद्धट उधळलेली असली तरी हा रहमत त्यांना वेसण घालू शकतो. तुमची पत्नी जोवर इथून पळून जाण्याचा प्रयत्न करणार नाही तोपर्यंत तरी रहमत खान त्यांचं रक्षण करील. त्यांना कुठलीही अडचण किंवा त्रास होणार नाही, आश्वासक खात्रीपूर्वक स्वरात मोहिनीराजन म्हणाला आणि रहमत खानसह बाहेर पडला. मोहिनीराजनच्या या स्पष्टीकरणावर केवळ संतुष्ट होण्यापलीकडे रघुवीरकडे पर्याय नव्हता. रघुवीरची बॅग तयार होती. कपडे बदलून तो जाण्यासाठी तयार झाला. स्वच्छ पांढरा शुभ्र पीटर्सबर्गचा फुल शर्ट आणि ग्रे कलरची रेमंड पॅन्ट असा वेल ड्रेस्ड रघुवीर अंजलीकडे पाहत होता. तिला आणि आपल्या लाडक्या बाळाला बदमाशांच्या टोळीत असं सोडून जाताना त्याचं हृदय कासावीस होत होतं. अंजली मात्र शांत दिसत होती. अस्फुट असं हसण्याचाही तिनं एकदा प्रयत्न केला होता.
तुम्ही निघा रघुवीर, मी सांभाळेन स्वतःला आणि बाळाला. तुम्ही आमची चिंता करू नका, स्वतःला सांभाळा. रघुवीरनं बाळाचा पापा घेतला, अंजलीला जवळ घेऊन तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि पुढच्या क्षणी झटकन तो स्टडी रूमच्या बाहेर पडला. रघुवीर बाहेर पडताच आत्तापर्यंत रोखून ठेवलेल्या अश्रूंना अंजलीनं वाट करून दिली. तिच्या गालावरून अश्रुधारा घळाघळा वाहू लागल्या. तिनं बाळाला हृदयाशी घट्ट धरलं आणि तिथल्या आराम खुर्चीत हताश होऊन बसली.